नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण तुळजापूरमध्ये यात्रेकरूसाठी यात्रेची जागा मोकळी करून द्यावी या अनुषंगाने महिलांनी पुरुषांनी तीव्र आंदोलन रस्ता रोको या ठिकाणी केलेलं आहे. आपण महिलांना विचारूया. या अगोदर महिलांनी तहसील कार्यालयापुढे सुद्धा एक उपोषण केलं होतं, त्यावेळेस त्यांना आश्वासन दिलं होतं, पण आश्वासन पूर्तता न झाल्याबद्दल आज त्यांनी तुळजापूरच्या मेन रोडवर म्हणजे मलबा हॉस्पिटलच्या समोरचा मेन रोड, तो मेन रोड अडवण्याचं काम केलं, रस्ता रोको केला. नेमकं भाविकाच्या हितासाठी तुळजापूरच्या रणरागिणी रस्त्यावर का उतरल्यात आणि नेमकं काय कारण आहे त्याचं ते आपण विचारूया महिलांना. बोला बोला, प्रखर बोला.
तुळजापूर शहरालगत धाराशिव छत्रपती संभाजीनगर हायवे लगत 138/1 या जागेवर भाविकांच्या यात्रा मैदानासाठी भूसंपादन करण्यात आलं. दिनांक 28/8/1998 या तारखेला भूसंपादन झालं. 2 हेक्टर 63 आर जागा भूसंपादन झालेला असून सुद्धा तिथं यात्रा मैदान झालेलं नाही.
तुम्हाला राणा जगजितसिंह पाटलाच्या एका कार्यकर्त्यांनी, सचिन काय त्यांचं नाव, रोजकरी, सचिन रोजकरीने त्या दिवशी शब्द दिला होता उपोषणामध्ये. काय केलं त्यांनी पुढं?
इथून पुढे कुठलीही कार्यवाही करण्यात आलेली नाही. आम्ही अजून वाट बघत आहोत. आज दिनांक 25,
नाही, त्यांनी 20 तारीख दिली.
20 तारीख दिली होती त्यांनी, काय पण अजूनही काही आश्वासनं दिलेली गेली, सगळी फोल ठरलेली आहे तिथे.
बर,
म्हणून आम्ही परत हे रस्ता रोको केलेला आहे.
बर, आज काय तहसीलदारांना आश्वासन दिलं तुम्हाला?
आज त्यांनी हे सांगितलेलं आहे की आम्ही हे काम लवकरात लवकर निकालात काढू.
पुढली भूमिका महिलांची काय राहील तुमची?
आम्ही याच्यापेक्षा जास्त आंदोलन करू. ह्यांनी जर आता नाही केलं याच्यापेक्षा मोठं आंदोलन,
मोठं आंदोलन करणार, मोठं आंदोलन करणार. बघा, हे तुळजापूरच्या रंग
आज जे आम्ही रस्ता रोको आंदोलन केलेलं आहोत, तर त्या दिवशी आम्ही 25 तारखेला जे आम्ही उपोषणाला बसलो होतो ते शासनाने अजूनपर्यंत आमचं काम केलेलं नाही आहे. त्यामुळे आज आम्ही रस्त्यावर आलेलो आहोत. आम्हा नारींना आणि आमच्या ह्या कमानवेशीतल्या तुळजापूर पुजार लोकांना, सगळ्या लोकांना कमी समजू नका म्हणावं. शासनाला जे काय घ्यायचं ते लवकर निर्णय घ्यायला सांगा, कारण आम्ही यापुढे काय करल हे शासनाला सुद्धा माहित होणार नाहीये.
हे बघा, आई तुळजा भवानीच्या, हे सगळ्या तुळजा भवानीच आहेत. आई तुळजा भवानीच्या रणरागिणी रस्त्यावर उतरलेले आहेत. बघूया येणाऱ्या काळामध्ये हे महिला कशा पद्धतीनं पुढचं आंदोलन छेडणार आहेत ते येणाऱ्या काळातच. या ठिकाणी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचे धाराशिव जिल्हा अध्यक्ष धीरजजी पाटील आलेले आहेत. या ठिकाणी डोंगरे साहेब आहेत. नॅशनल पार्टीचा या आंदोलनाला पाठिंबा मिळाला आहे. राणा जगजितसिंह पाटील कोपराला लोकांच्या गुळ लावतात आणि फक्त मतदान कसं लाटायचं एवढं तर राणा जगजितसिंह पाटील काम करतात असं जनतेचा आरोप आहे. गेल्या वेळेस सचिन नावाच्या रोचकरी नावाच्या त्यांच्या माजी नगराध्यक्षाने आश्वासन देऊन सुद्धा ते आश्वासन फोल ठरलं गेलं, म्हणजे लबाड बोलतात हे सिद्ध झाले. तर आपण धीरज पाटील साहेबांना विचारूया, भावी काळामध्ये हे आंदोलन किती किती मोठं आणि कशा पद्धतीनं छेडून यात्रेकरूंना यात्रेकरूची जागा कशी मोकळी करून देणार याच्यावर त्यांना विचारूया. माननीय धीरज पाटील साहेब, या यात्रेकरूची जागा मोकळी करून देण्यासाठी मागील 6 महिन्यापासून अमोल जाधव नावाचा कार्यकर्ता एकटाच लढत होता. आज हजारोची संख्या त्यांच्या सोबत आहे. तुमच्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचे कशी साथ राहणार आहे आणि नेमकं हे आंदोलन तुम्ही ही यात्रेकरूची जागा कशी मोकळी करून द्याल?
मी आपल्या खडतर प्रवासच्या चॅनलचं मी या ठिकाणी मनापासून स्वागत आणि आभार मानतो की त्यांनी हा चांगला मुद्दा या ठिकाणी घेतलेला आहे. आज आम्हाला या ठिकाणी राजकारण करायचं नाहीये, परंतु सर्व पक्षाचा या ठिकाणी पाठिंबा आहे.
सर्व पक्षाचा पाठिंबा आहे.
काँग्रेस पक्षाचा आहे, महाविकास आघाडीचा आहे, सगळ्या शिंदे गटाचा आहे, अजित पवार गटाचा, सगळ्यांचा पाठिंबा या ठिकाणी आहे. मला वाटतंय की या ठिकाणी राजकारण न करता आज दिलेलं आरक्षण, मला वाटतंय की 1989ला हे माजी नगराध्यक्ष आहेत या ठिकाणी, हे नगरसेवक होते, त्यांनी 2011 मध्ये ज्यावेळेस डीपी प्लॅन झाला, त्या ठिकाणी डीपी प्लॅन नुसार तिथं आरक्षण पडलं यात्रा मैदानाचं. त्या ठिकाणी 3 कोटीची तरतूद केली त्या भूसंपादनासाठी. मग ती 3 कोटीची तरतूद कुठे गेली?
बरोबर.
या ठिकाणी जे काही मालक आहेत त्यांनी ही पैसे उचलले बरेचसे, हा पैसे उचलले, त्यांना ते भूसंपादन मान्य झालं आणि भूसंपादन मान्य झाल्यानंतर या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचं नाव लागणं गरजेचं होतं त्यावेळेस, लागलं गेलं नाही त्या यात्रा मैदानावर. त्यांनी त्यांचं स्वतःच नाव ठेवलं, नाव म्हणजे हे केलं आणि परस्पर 28 जागा विकल्या त्यांनी. हा किती मोठा गुन्हा आहे हा. आम्हाला त्यांचं काही पाहिजे नाही.
28 प्लॉट विकले का?
28 प्लॉट विकले वेगवेगळ्या लोकांना. मला वाटतं की हा मोठा गुन्हा आहे.
म्हणजे भूसंपादित झालेले प्लॉट, 420 प्रकरण आहे.
हा, भूसंपादित झालेले फार फार मोठं प्रकरण आहे. याच्यामध्ये मुळाशी जाणं गरजेचं आहे. यामध्ये तहसीलदारांना आताच सगळ्या महिला भगिनींनी निवेदन दिलेलं आहे, आम्ही सुद्धा निवेदन दिलेलं आहे आणि याच्यामध्ये तात्काळ त्यांनी मार्ग काढला पाहिजे.
बरोबर.
आम्ही दुसऱ्याचं मागत नाही, महाराष्ट्र शासनाचं, महाराष्ट्र शासन म्हणजे गव्हर्नमेंटच गव्हर्नमेंटचं मागतोय आम्ही. म्हणजे गव्हर्नमेंटने दिलेली जागा आम्ही मागतोय.
तुळजापूर डिजिटल सिटी बनवण्याचं स्वप्न राणा जगजितसिंह पाटील जनतेला सांगतात आणि यात्रेकरूची जागा भाविकाला मोकळी करून देत नाहीत. काय नेमका प्रकार काय?
मला काय वाटतं की आज जे काही सत्तेत बसलेले आहेत किंवा राणा जगजितसिंह पाटील ज्या पक्षाचे आहेत त्याच पक्षाची इथं सत्ता होती आणि त्यांचेच सगळे बगल बच्चे आहेत सगळे आणि त्यांचीच जागा आहे ही. मला वाटतं की त्यांनी ह्या ठिकाणी आत्मचिंतन करणं गरजेचं आहे की ही जागा ही नागरिकांची आणि महाराष्ट्र शासनाची कशी होईल याच्यामध्ये लक्ष देणं गरजेचं आहे.
मग त्यांचे कार्यकर्ते त्यांना पाठीशी घालतात असं जनतेचं मत आहे तुळजापूर तालुक्याच्या.
पाठीशी घालतात नाही, आहे तसंच पाठीशी घालतात. मला वाटतं की या ठिकाणी त्यांनी तहसीलदारांनी, कलेक्टर आणि राणा जगजितसिंह पाटलांनी बसून याच्यामध्ये जर बघितलं ना, याच्यामध्ये 420चा गुन्हाच दाखल होतोय. कारण की ह्या तुम्ही परस्पर 28 जागा विकल्या कशा?
बरोबर.
महाराष्ट्र शासनाचं नाव न लावता त्या ठिकाणी हा, मूळ
बरोबर. म्हणजे मूळ मालकाने विकल्यात ही. अधिग्रहण केलेली जमिनीची.
तर ह्याच्यामध्ये सखोल चौकशीची गरज आहे.
तुमची आता भूमिका पुढची काय करा?
नाही नाही, आज आमच्या महिला भगिनी पुढे आल्या त्या प्रश्नासाठी, कारण की गरज आहे या भागामध्ये.
पक्षाची भूमिका काय? बरोबर.
आज आम्ही पुरुष म्हणून किंवा नागरिक म्हणून आम्ही सतर्क राहणं गरजेचं आहे. या ठिकाणी जर केलं नाही तर आम्हाला तीव्र आंदोलन या ठिकाणी करावं लागेल.
बघा
तरी पण घ्या, 2011 मध्ये ज्यावेळेस हा इथला भूसंपादनाचा प्रस्ताव झाला त्यावेळेस स्वतः राणा जगदीश पाटलांनी हे काम होणं आवश्यक झालं असतं त्यांच्या मार्फत, परंतु का केलं नाही? तर आज इथं पार्किंग जवळजवळ 100 एक वाहन आता सध्या असतील, बघा जाऊन तुम्ही तिथं.
बरोबर.
हे पैसे कोण घेते?
बरोबर.
हे पैसे पार्किंगचे कोण घेते सध्या?
बरोबर.
ते कळलं पाहिजे. हे 3 कोटी रुपये गेले कुठं? विकास कामाचे आणि भूसंपादनाचे पैसे गेले कुठं?
म्हणजे 3 कोटी रुपयाचा फ्रॉड आहे इथं.
हो, झालेला आहे, प्रश्नच नाही. आम्हाला समजलं पाहिजे ना, जनतेला समजलं पाहिजे पैसे कुठे गेले. भूसंपादन आणि विकास कामासाठी पैसे ज्यावेळेस 2011 मध्ये आलेले आहेत ते पैसे गेले कुठं?
त्या मैदानावर आता पार्किंग केली जाते का?
हा, केली जाते ना, पहा ना.
पैसे कोण घेत?
ते पैसे मालकच घेते. मालकच घेते.
नगराध्यक्ष त्यांना आणखी विचारा काय?
जागा महाराष्ट्र शासनाची आणि पैसे कोण घेत आहे?
जागा मालक आणि त्याचं अधिग्रहण झालंय. तर बघा इथं किती मोठा फ्रॉड आहे. महत्वाचा मुद्दा, इथले स्थायिक आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. जे घर काम करणाऱ्या खानदानी महिला जर रस्त्यावर उतरत असतील आणि भाविकाला जागा मोकळी करून द्या म्हणत असतील तर पाटील साहेब तुम्ही विचार करणं गरजेचं आहे. तुम्ही आमदार आहात आणि फक्त कोपऱ्याला गुळ लावून मतदान घ्यायचा प्लॅन कट करून टाका. तुळजापूर तालुक्याच्या जनतेचाच नाही तर देशातल्या भाविकाचा विचार करा. देशातला भाविक तुळजापूर नगरीमध्ये आई तुळजा भवानीचं दर्शन करण्यासाठी कित्येक ॲक्सिडेंट चुकवून, कित्येक रस्त्यावर मोठमोठे ॲक्सिडेंट होतात तरी सुद्धा आईचं दर्शन घेण्यासाठी तुळजापूरला भाविक येत आहे आणि त्या भाविकाला यात्रेकरूला जागा मोकळी नाही याची स्थायिक आमदारालाच नाही तर सर्व जनतेला लाज वाटली पाहिजे, कारण तुळजापूरच्या जनतेने उग्र अवतार केल्याशिवाय यात्रेकरूची जागा मोकळी होणार नाही. तुळजापूर तालुक्यातल्याच नाही तर जिल्ह्यातल्या जनतेनं या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं आणि यात्रेकरूची जागा तात्काळ मोकळी करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्याला भाग पाडायला हवं आणि राणा जगदीश पाटलांचा हा चावटपणा तात्काळ जनतेने वळखावा आणि यात्रेकरूची जागा मोकळी करून घ्यावी, अशीच आता तुळजापूर तालुक्यातल्या सर्व जनतेची मागणी आहे. तर बघूया राणा जगदीश पाटील हे चालाकपणा बंद करतील का आणि यात्रेकरूला जागा तात्काळ मोकळी करून देतील का? कारण महाराष्ट्र सरकार त्यांचं आहे, केंद्र सरकार त्यांचं आहे. जाणीवपूर्वक यात्रेकरूची जागा मोकळी न करणाऱ्या राणा जगदीश पाटलांना आई तुळजाभवानी सदसद विवेक बुद्धी त्यांना द्यावी आणि यात्रेकरूची जागा मोकळी करावी, एवढीच अपेक्षा आता जनतेची आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये ही जागा कशा पद्धतीनं मोकळी होणार आहे ती येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगळे वेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद तुळजापूरकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महिला
ताई, तुम्ही आज या रस्त्यावर एवढ्या तीव्र पद्धतीनं उभा राहिला, आज 50-50 महिला गोळा केल्या, पुढल्या आंदोलनामध्ये किती महिला गोळा केल्या?
पुढल्या आंदोलनामध्ये 100-200 बायका असतील आणि त्याला तीव्र आम्ही उपोषण करणार नाही तर आणि दुसरं काहीतरी करणार.
बर.
हा, मग त्याला जबाबदार फक्त शासन राहणार.
बर.
हा.
म्हणजे काय जर कमी जास्त झालं
कमी जास्त झालं तर जबाबदार शासन राहणार.
बर.
आताच आम्ही थोड्या वेळ उन्हात उभारलो तर किती त्रास झाला, मग या भक्तांना किती त्रास होत असेल उन्हाळ्यात.
बरोबर.
जाता येताना तिथं सोय नसताना गाडीची सोय पाहिजे ना. आम्हाला घरात येऊन विचारतात महिला यात्रेकरूच्या पुजाऱ्यांच्या घरच्यांना की तुमच्या गावाकडे सोय कशी नाही तुळजाभवानी, एवढं देवस्थान कुलदैवत आहे तरी व्यवस्था नाही तुमच्या देवस्थानाच्या इथं.
बरोबर, बघा, महिलांची अपेक्षा आहे की उन्हामध्ये तळणाऱ्या आंदोलन करणाऱ्या महिलांना त्रास होतो, तर भाविकाला किती त्रास होत असेल, तर भाविकाची सोय व्हावी अशीच त्यांची मागणी.